मिरगाव तालुका फलटण येथील धनगर बाबा गणेशोत्सव मंडळ यांची यांच्याकडून पारंपरिक पद्धतीने बैलगाडीमधून टाळ मृदंग मृदंगाच्या जयघोषात गणरायाची मिरवणूक काढून एक आदर्श निर्माण करण्यात आला आहे. कृषीप्रधान देश असलेल्या भारतामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून बैलांच्या माध्यमातून शेती मशागत करण्यात येत असते आणि पुन्हा एकदा अशाच बैलगाडीमधून पारंपरिक पद्धतीने मिरगाव तालुका फलटण येथील धनगर बाबा गणेश उत्सव मंडळाच्या वतीने ब- गणरायाला अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी विसर्जन मिरवणुकीमध्ये सातारा जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष खंडेराव सरक, मिरगाव गावचे पोलीस पाटील दत्तात्रय सरक पाटील, ग्रामसेविका मुळीक मॅडम, गावातील प्रतिष्ठित नागरिक व मंडळाचे कार्यकर्ते यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून या पारंपरिक पद्धतीच्या मिरव मिरवणुकीचे व मंडळाचे कौतुक करण्यात येत आहे. मंडळाने फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्याचाही कार्यक्रम घेण्यात आला होता. धनगर बाबा गणेश उत्सव मंडळाच्या या पारंपरिक पद्धतीने काढलेल्या मिरवणुकीचे संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये कौतुक होत आहे.